नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता ई के वाय सीची मुदत ही अवघ्या काही दिवसांवर राहिलेली आहे. तसेच आपण मागे पाहिले की ई के वाय सीची मुदत संपलेली होती, परंतु सरकारने ई के वाय सीची मुदत वाढवली, म्हणजेच ती एकतीस डिसेंबरपर्यंत केली होती. परंतु आता एकतीस डिसेंबर अवघ्या काही दिवसांवर राहिला आहे. एकतीस डिसेंबरला ई के वाय सीची मुदत संपून जाणार व त्यानंतर तुम्हाला ई के वाय सी करता येणार नाही. ज्या कुणाचे पैसे खात्यात येत नसतील तर त्या लाडक्या बहिणींची एकतर ई के वाय सी चुकली असेल किंवा ई के वाय सी झाली नसेल. कारण ई के वाय सी केल्यानंतर जर ई के वाय सी सक्सेसफुली झाली तर अकाउंटला पैसे दरमहा पंधराशे रुपये येतातच. तर काही महिलांना ई के वाय सी दुरुस्तीची सूचना देखील आली होती. ज्या महिलांची ई के वाय सी चुकली आहे, आधार कार्ड नंबर चुकीचा टाकलेला आहे, तर त्या महिलांना ई के वाय सी दुरुस्तीचा मेसेज आलता व ई के वाय सी दुरुस्त करून घेण्यास सांगितले होते. परंतु आता ही शेवटची संधी आहे. एकतीस डिसेंबरला ई के वाय सी संपणार, तर आत्ताच लक्षात घ्या व लवकरात लवकर ई के वाय सी करा किंवा ई के वाय सी करून जर ती दुरुस्त राहिली असेल करायची तर दुरुस्त करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.